राजकीय दबावात काम करणाऱ्या या प्रशासकीय मंडळीचा जे नवीन आयुक्त आहेत, पहिल्या आयुक्तांनी काही दिवे लावले नाही. नवीन आयुक्तांनी कमिटमेंट केल्याप्रमाणे काय दिवे लावतात आम्ही बघणार आहोत.
मालेगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या आहे. आजही पाण्याच्या पाईपलाईन लिकेजची दुरुस्ती करत नाही, रोज पाणी पुरवठा होईल अशी यंत्रणा उभी करत नाही.
मी माझा जन्म झाला त्यावेळेपासून बघतोय महापालिकेला कधी सिक्युरिटीची गरज पडली नाही, पण गेल्या काही पाच दहा पाच एक वर्षापासून बघतोय या ठिकाणी सिक्युरिटी उभी केली आहे. म्हणजे माझे माझाच माल आणि माझे झाल ही महापालिका आपली, हे सगळे नोकर आहेत, आपण मालक आहोत, तरी सुद्धा या ठिकाणी आपल्या आपल्याला मध्ये येण्यास येण्यास पायबंदी घालत होते.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी महात्मा गांधी पुतळा मोसमपूल मालेगाव येथून मनपातर्फे दरवर्षी पाच टक्के पाणीपट्टी वाढ व अशा अनेक विषयांवर सार्वजनिक नागरिक सुविधा समितीतर्फे रस्त्यावर लोटांगण घालून आंदोलन करण्यात आले. मालेगाव शहरातील नागरिकांनी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
आज या ठिकाणी पुतळा आमचे आदरणीय मार्गदर्शक रामदास काका बोरसे यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक सुविधा समितीच्या माध्यमातून लोटांगण आंदोलन या ठिकाणी सुरू होत आहे. आंदोलनाच्या मागण्या चार आहेत. एक आहे जागोजागी लिकेज पाईपलाईन रिपेअर न करता रस्ते बनवले जातात, त्या सर्व पाईपलाईन दुरुस्त व पतली करण्यात याव्या. दुसरी मागणी मूळ बाजार रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आणि तिसरी मागणी जी पाणीपट्टी दरवर्षी वाढ होते ती रद्द करावी. आणि चौथी जी मागणी आहे जागोजागी सार्वजनिक पार्किंग करणे, या चार मागण्यांसाठी मुख्यतः हे आंदोलन आहे. आणि जे नवीन आयुक्त आहेत, पहिल्या आयुक्तांनी काही दिवे लावले नाही, नवीन आयुक्तांनी कमिटमेंट केल्याप्रमाणे काय दिवे लावतात आम्ही बघणार आहोत. म्हणून आज या आंदोलनाची दखल त्यांनी त्वरित घ्यावी आणि या चारही मागण्या मान्य कराव्या, अन्यथा हे फक्त लोटांगण आंदोलन आहे, यापुढचं आंदोलन यापेक्षा भयंकर असणार आहे. धन्यवाद.
जाचक पाणीपट्टी दरवाढ मालेगाव शहरात सन दोन हजार सहा आणि सात मध्ये पाणीपट्टीच्या दरवाढीचा एक ठराव अठरा जानेवारी दोन हजार सातच्या महासभेने मंजूर करून मालेगाव शहराला दरवर्षी पाच टक्के दरवाढ लागू करण्याचा ठराव केला होता. U I D S S M S T योजनेअंतर्गत शहरात जलवाहिनी टाकण्यासाठी, पाण्याच्या टाक्या उभ्या करण्यासाठी जो निधी खर्च होणार आहे, या निधीचं परतावा मिळावा म्हणून ही दरवाढ लागू करण्यात आली होती. योजना पूर्ण होऊन आज जवळजवळ सोळा वर्षाचा कालावधी झाला. सोळा वर्षात मालेगाव महानगरपालिकेने अतिशय मोठ्या प्रमाणावर पाणीपट्टी वाढ करून नागरिकांकडनं भरमसाठ लूट केली आणि या लुटीच्या बदल्यात नागरिकांना दरडोईप्रमाणे जे पाणी देणं बंधनकारक आहे ते देखील उपलब्ध करून दिलं नाही. नियमाप्रमाणे प्रति माणसी एकशे पस्तीस लिटर पर दिवशी पाणी दिलं गेलं पाहिजे, पण या महापालिकेच्या हद्दीमध्ये दोन दिवस आड करून पाणी पुरवठा केला जातो. पाणीपट्टी तीनशे पासष्ट दिवसाची घेतली जाते. बाराशे रुपये दोन हजार सहा सात मध्ये असलेली पाणीपट्टी आज सत्तावीसशेच्या जवळपास गेली. तरी देखील मालेगाव महानगरपालिका प्रशासन आजही पाण्याच्या पाईपलाईन लिकेजची दुरुस्ती करत नाही, रोज पाणी पुरवठा होईल अशी यंत्रणा उभी करत नाही. त्याच धर्तीवर मालेगाव महानगरपालिकेने देखील केलेली दरवाढ रद्द करावी ही मागणी घेऊन नागरिकांना लोटांगण घालत महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी रामदास काकांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आपण आंदोलन करत आहोत. मालेगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या आहे. शहरात ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होत असताना परिवहन विभागाच्या वतीने मालेगाव महानगरपालिकेच्या परिवहन समितीची दरवर्षी दर तीन महिन्यांनी बैठक घेऊन वाहतुकीचं नियोजन होणं आवश्यक आहे.
सार्वजनिक नागरिक सुविधा कर्मी समितीतर्फे काही वेळ या ठिकाणी धरणं आंदोलन करून आम्ही मालेगाव महानगरपालिकेकडे लोटांगण घालून कूच करणार आहोत. महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर जर महानगरपालिकेने आमच्या मागणीची दखल नाही घेतली आणि मार्गी नाही लावल्या तर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत. सर्वप्रथम विषय असा आहे का या मालेगाव महानगरपालिकेच्या हाच वाढीमध्ये पाणीपट्टी भरमसाठ वाढलेली आहे. ही मालेगाव महानगरपालिका आपल्या हिताचेच निर्णय घेत असते, जनतेच्या हिताचे कधी निर्णय घेत नाही. ज्या टायमाला नगरपालिका होती त्या टायमाला या मालेगाव शहरवासियांना दोन टाइम मिळून पाणी मिळून फक्त एकशे वीस रुपये पाणीपट्टी भरावं लागत होती. मी स्वतः एकशे वीस रुपये पाणीपट्टी भरली. नगरपालिका बरखास्त झाली आणि महानगरपालिका आली, आम्हाला काय मिळालं? फक्त कराचा डोंगर. महानगरपालिका होता होताच तीनशे रुपये झाली, तीनशेची बाराशे झाली, बाराशे वरून डायरेक्ट आज आपल्याला सत्तावीसशे चाळीस रुपये पाणीपट्टी भरावं लागते. सतत होणारी दरवाढ ही कुठेतरी थांबली पाहिजे होती. नाही दिला विकास काही झाला. मला या या गोष्टीचा आवर्जून सांगायचं काय, करदाते जर तुम्हाला पैसे देतात त्याचा सदुपयोग कुठे, सदुपयोग होतो कुठे? त्याचा उपयोग फक्त टक्केवारीसाठी होतो. कारण की स्टँडर्ड भरायचं, त्याच्यामध्ये अबो ठेवायचा आणि त्या अबोच्या माध्यमातून तो पैसा त्यांच्या घशात जातो. आज रोजी आम्ही काही विविध मागण्या घेऊन मालेगाव नगरपालिकेसमोर आलो. का आमचा तो अधिकार आहे, आमचा तो हक्क आहे. कुठल्या स्वार्थासाठी नाही, कोणावर निगा, कोणावर व्यक्तिगत टीका टिप्पणी करण्यासाठी नाही. प्रशासन कोणाचंही असो, आमच्या हक्कासाठी, आमच्या न्यायासाठी आम्ही सातत्याने लढत राहू आणि लढत राहू.
लाज वाटली पाहिजे या प्रशासनाला. सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या काकांना यांनी आज लोटांगण घालायला लावलं. अहो नाही, आंदोलन सुरू होईपर्यंत लाज नाही वाटली. आंदोलन चालू झाल्यानंतर मोसम पुलावर आले असते, मोसम पुलावर येऊन त्यांनी थांबवलं असतं, तिथे मागण्या मान्य केल्या असत्या, तिथे आश्वासन दिलं असतं, परंतु ते सुद्धा यांनी केलेलं नाहीये. या ठिकाणी सगळ्यांना मी विनंती करेल, दोघं हात वरती करून यांचा निषेध करायचा आहे. या महापालिका प्रशासनाचा, राजकीय दबावात काम करणाऱ्या या प्रशासकीय मंडळीचा, राजकीय दबावात प्रशासक मंडळी काम करणाऱ्यांचा. दुसरा विषय, प्रशासनाचं काम व्यवस्थित नाहीये ते आपल्याला तर सोडा, स्वतः त्यांना माहिती आहे. कारण ज्या वेळेस आपल्या कामावर आपल्याला शंका असते त्यावेळेस सिक्युरिटीची गरज पडते. मी माझा जन्म झाला त्यावेळेपासून बघतोय महापालिकेला कधी सिक्युरिटीची गरज पडली नाही, पण गेल्या काही पाच दहा पाच एक वर्षापासून बघतोय या ठिकाणी सिक्युरिटी उभी केली आहे. म्हणजे माझे माझाच माल आणि माझे झाल, ही महापालिका आपली, हे सगळे नोकर आहेत, आपण मालक आहोत, तरी सुद्धा या ठिकाणी आपल्या आपल्याला मध्ये येण्यास येण्यास पायबंदी घालत होते. मी बघतो आठवड्यातून एक दिवस या ठिकाणी महापालिका एक ही सगळी पार्किंग मध्ये फक्त शासकीय मंडळीला पार्किंग देते आणि नागरिकांना बाहेर पार्किंग देते. म्हणजे मालकाला बाहेर आणि नोकराला मध्ये. या महापालिका प्रशासनाला या ठिकाणी मी आव्हान देतो की महापालिका प्रशासन या सगळ्या परिसरात नागरिकांच्या गाड्या लागतील, प्रशासन मंडळीच्या लागल्या नाही तरी चालतील. आणि अजून सुद्धा या प्रशासकीय मंडळीला जाग कशी आली नाही? काका इथे पोहोचल्याबरोबर स्वागताला स्वतः आयुक्तांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं, परंतु स्वागत कोणी केलं? आमच्या बांधवांनी, सिक्युरिटी गार्ड आमचे बांधव यांनी. लाज वाटली पाहिजे. आता या ठिकाणी हे ठिय्या आंदोलनात रूपांतर झालंय. मी विनंती विनंती करेन प्रशासनाने खाली यावं, आयुक्तांनी स्वतः खाली यावं, काकांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि काय आहे या ठिकाणी त्यांनी त्यांची भूमिका बजवावी, त्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.
नियोजन केलं जाईल हे या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितो. महापालिका प्रशासनाचे प्रशासकीय अधिकारी, मनपा प्रशासक तथा आयुक्त, सहाय्यक आयुक्त आणि अग्निशमन अधीक्षक साहेब देखील उपस्थित झाले. सार्वजनिक नागरिक सुविधा समिती आपलं स्वागत करते आहे. आमच्या मागण्यांचं आपण द्यावा लागतील त्याच्यावर, कारण की इथे उत्तर अपेक्षित आहे. महापालिका अठरा जानेवारी दोन हजार सात ला मालेगाव महापालिका प्रशासनाने महासभेने U I D S S S P M डीच्या जी योजना आहे आपली पाणी पुरवठ्यासाठी, त्या योजनेअंतर्गत तो खर्च वसूल करण्यासाठी पाच टक्के प्रतिवर्षी दरवाढीचा जो निर्णय घेतला होता तो ठराव रद्द करावा अशी मागणी त्यांनी चार महिन्यापूर्वी केली. गुळ बाजारात सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं वर्क ऑर्डर झाले, पण गेल्या अनेक महिन्यापासून ते काम चालू झालेलं आहे.
तिसरा मुद्दा असा आहे, शहरातल्या पाईपच्या संदर्भात इस्लामाबादकडे जाणारी जी पाईपलाईन आहे, मेन रोडची पाईपलाईन, ती पाईपलाईन प्रचंड प्रमाणात लिकेज आहे. त्या ठिकाणून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. दूषित पाणी, गटरीचं पाणी त्या पाण्यात मिसळत आहे.